हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. नोकरी टिकवण्यासाठी द्या आणखीन एक परीक्षा, राज्यातील शिक्षकांना शिक्षण मंत्र्यांचे निर्देश. दुसरी अपडेट आहे ईद मिलादच्या सुट्टीत बदल, 15 सप्टेंबर 2024. पाहूया सविस्तर. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. एकमेव चॅनल Akil Tamboli sir क्लासेसच्या न्यूजचे स्पष्टीकरण पाहूया. असेच नवनवीन अपडेटसाठी आपण चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी याबाबतचे निर्देश दिले असले तरी सध्या शिक्षण विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक व ही प्राथमिक चर्चा झाली आहे. त्यावर नियमावली तयार करून अध्यादेश प्रसिद्ध केला जाणार आहे. त्यानंतरच ह्या निर्णयाची अंमलबजावणी होईल असे परीक्षा परिषदेच्या एका वरिष्ठ अधिकाऱ्याने स्पष्ट केले आहे. शिक्षक पात्रता परीक्षा, शिक्षक भरती असे अनेक अडथळे पार करून नियुक्त झालेल्या शिक्षण सेवकांना आता कायमस्वरूपी शिक्षक बनण्यासाठी आणखीन एक परीक्षेचा अडथळा पार करावा लागणार आहे. ही परीक्षा उत्तीर्ण न झाल्यास 3 वर्षे शिक्षण सेवक म्हणून काम करणाऱ्या उमेदवारांना आपली नोकरी गमवावी लागणार आहे. शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी याबाबत महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेला निर्देश दिले आहेत. या निर्देशामुळे आता शिक्षण सेवक असलेल्यांना 3 वर्षांनंतर कायमस्वरूपी नोकरीत जाण्याची शाश्वती न राहिल्याने शिक्षकांकडून याचा विरोध होत आहे. राज्यात भरतीसाठी राबवल्या जाणाऱ्या पवित्र पोर्टलच्या माध्यमातून नुकतीच शिक्षक भरती पार पडली. यात 14,000 उमेदवारांना शिक्षण सेवक म्हणून 3 वर्षाची नेमणूक देण्यात आली. याआधीच नियमाप्रमाणे या शिक्षण सेवकांचा 3 वर्षाचा कालावधी पूर्ण झाला की ते कायमस्वरूपी शिक्षक म्हणून नियुक्त होत होते. आता ही थेट कायमस्वरूपी नियुक्ती संकटात सापडली असून त्याऐवजी राज्य परीक्षा परिषदेद्वारे या शिक्षण सेवकांची परीक्षा घेतली जाणार आहे. या परीक्षेत उत्तीर्ण झाल्यानंतरच या शिक्षण सेवकांना कायम करण्यात येईल, अन्यथा ह्या उमेदवारांना आपली नोकरी गमवावी लागेल. शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी याबाबतचे निर्देश दिले असले तरी सध्या शिक्षण विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या बैठकीत ही प्राथमिक चर्चा झाली आहे. त्यावर नियमावली तयार करून अध्यादेश प्रसिद्ध केला जाईल. त्यानंतरच या निर्णयाची अंमलबजावणी होईल असे परीक्षा परिषदेचे एका अधिकाऱ्यांनी स्पष्ट केले. सध्या शिक्षकांना शिक्षक बनण्यासाठी आधीच 3 ते 4 परीक्षा उत्तीर्ण व्हाव्या लागतात. त्यानंतर आणखीन एक अग्निपरीक्षा होणार असल्याने शिक्षकांमध्ये नाराजी आहे. सुरुवातीला शिक्षक B.Ed किंवा D.Ed करतात, ती परीक्षा होते. त्यानंतर शिक्षक पात्रता परीक्षेला या उमेदवारांना सामोरे जावे लागते. पवित्र पोर्टलद्वारे भरती होत असतानाही परीक्षा होतेच. त्यानंतर आणखीन एक परीक्षा कशाला, असा प्रश्न महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद मुंबईचे कार्यवाह शिवनाथ दराडे यांनी उपस्थित केला. दुसरी अपडेट आहे, मोठी बातमी, ईद मिलादच्या सार्वजनिक सुट्टी 16 ऐवजी 18 सप्टेंबरला महाराष्ट्र सरकारचा निर्णय. ईद ए मिलाद हा मुस्लिम धर्मियांचा सण मुस्लिम बांधव मोठ्या प्रमाणात साजरा करत असतात. यावेळी जुलूस कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते. अनंत चतुर्दशी आणि ईद ए मिलाद सण एकामागोमाग एक असल्याने दोन्ही समाजामध्ये शांतता आणि सौहार्द राहावे यासाठी ईद ए मिलादची सार्वजनिक सुट्टी सोमवार दिनांक 16 सप्टेंबर 2024 ऐवजी बुधवार दिनांक 18 सप्टेंबर 2024 रोजी देण्यात आली आहे. हा बदल मुंबईपुरताच मर्यादित असला तरी उर्वरित महाराष्ट्रातील जिल्हाधिकाऱ्यांना स्थानिक परिस्थिती विचारात घेऊन सुट्टी बदलाचा निर्णय घ्यावा असे आदेश देण्यात आले आहेत. ईद ए मिलादच्या सार्वजनिक सुट्टी 16 ऐवजी 18 सप्टेंबर रोजी करण्यात आल्याची अधिसूचना शुक्रवारी करण्यात आली. ईद ए मिलादचा हा मुस्लिम धर्माचा सण मुस्लिम बांधव मोठ्या प्रमाणात साजरा करत असतात. यावेळी जुलूस कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते. 17 सप्टेंबरला अनंत चतुर्दशी हा हिंदूचा सण असल्याने दोन्ही समाजामध्ये शांतता व सामाजिक सलोखा कायम राहण्याच्या हेतूने यावर्षी मुंबई शहर, मुंबई उपनगर व इतर काही जिल्ह्यामध्ये मुस्लिम धर्मियांनी 18 सप्टेंबरला जुलूस काढण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळे सुट्टी देखील त्या दिवशी द्यावी अशी मागणी मुस्लिम आमदार आणि संघटनांनी केली होती. यानुसार हा निर्णय घेण्यात आला आहे. मुंबई शहर व मुंबई उपनगर या जिल्ह्यात सोमवार दिनांक 16 सप्टेंबर 2024 करता घोषित केलेली ईद ए मिलादची सार्वजनिक सुट्टी रद्द करून आता बुधवार दिनांक 18 सप्टेंबर 2024 या दिवशी जाहीर करण्यात आली आहे. राज्यातील इतर जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी यांनी मुस्लिम धर्मियांकडून काढण्यात येणाऱ्या मिरवणुकीचा दिनांक विचारात घेऊन 16 सप्टेंबरची सार्वजनिक सुट्टी कायम ठेवावी किंवा ती रद्द करून 18 सप्टेंबर करावी अशी सूचना करण्यात आली आहे. याबाबतचा निर्णय जिल्हाधिकाऱ्यांनी घेण्याचा अधिकार सामान्य प्रशासन विभागाने दिला आहे. राजपत्र पाहूया, परिपत्रक. महाराष्ट्र शासन राजपत्र निर्गमित झालेले आहे 13 सप्टेंबर 2024चे. सुट्टी 16 ऐवजी 18 तारखेला देण्याबाबत स्थानिक जिल्हाधिकारी निर्णय घ्यावा याबाबतचे महत्त्वपूर्ण हे पूर्ण परिपत्रक Akil Tamboli sir क्लासेसच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता.